नमस्कार मित्रांनो, पहिली घरचा अभ्यास या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या घरच्या अभ्यासाचा सोळावा दिवस आहे. सर्व माध्यमाची मुलं आपलं मराठी वाचायला ह्या यूट्यूब चॅनलवर शिकू शकतात. आज आपण शिकणार आहोत इ, घ, र, ई आणि ब हे मुळाक्षर शिकणार आहोत. सोबतच पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी शिकणार होतो. तर काल आपण फक्त हे सर्व अक्षर शिकलेत काल, पण आपण सराव वाचन घेतलं होतं फक्त पहिली वेलांटीचा. आज काय करणार आहोत, पुन्हा कालच्या प्रमाणेच अक्षर शिकणार आहोत आणि आज आपण दुसऱ्या वेलांटीचा सराव घेणार आहेत. तर सर्वप्रथम काय करायचं, तुम्हाला मोबाईल लांब ठेवायचा आहे. फोर लाईनची छोटी वही घ्यायची आहे, पेन्सिल, इरेजर, पॅड घेऊन बसा. चला सुरू करूयात आपण. तर आपण काल आ शिकलो होतो, आ, इ, ई. तर आ सरांकडे छडी कशी आहे रे, ही अशी छडी आहे, आपण पाहिलं होतं ना. आ सर जवळ आले की क काय म्हणणार आहे, का. म काय म्हणणार आहे, मा. ल काय म्हणणार आहे, ला. ध का घ काय म्हणणार आहे, घा. र काय म्हणणार आहे, रा. आणि ब काय म्हणणार आहे, बा. आता ह्या छडीचा परिणाम आहे बरं का, जेव्हा एखादे सर जवळ येतात तेव्हा त्यांचं हे चिन्ह येतं आणि हे चिन्ह जवळ आलं की आपण त्या सरांच्या आवाजाप्रमाणे आवाज काढतो. हं? आता हे काय झालं, बा. काल आपण पहिली वेलांटी म्हणजेच ई शिकलो होतो. तर आता हे ई सर जवळ गेले की क काय म्हणाला रे, की. म काय म्हणाला, मी. ल काय म्हणाला, ली. घ काय म्हणाला, घी. घ काय म्हणाला, घी. र काय म्हणाला, री. आणि ब काय म्हणाला, बी. ब काय म्हणाला, बी. आता ही ऱ्हस्व वेलांटी होती. दीर्घ वेलांटी बघू. दीर्घ वेलांटी म्हणजे हीच वेलांटी, फक्त इकडं तोंड असतं याचं. क काय म्हणणार आहे, की, मी, ली, घी, री, बी. तर आज आपण ऱ्हस्व दीर्घ वेलांटीचे शब्द वाचणार आहेत. ठीक आहे, ओके.
तर बाळांनो, आपण काल काय शिकलो होतो? आ, इ, ई आणि कोणते म व्यंजन शिकलो होतो? हे सगळे सर आहेत आणि हे विद्यार्थी आहेत. क, म, ल, घ, र, ब. आ, इ, ई, क, म, ल, घ, र आणि हे ब. तर आता हे आ सर जेव्हा क कडे येतात, क जवळ येतात, तेव्हा त्यांची छडी ही अशी असते बघा. क काय म्हणणार? का. म काय म्हणणार? मा. ल काय म्हणणार? ला. घ काय म्हणणार? घा. र काय म्हणणार? रा. आणि ब काय म्हणणार? बा. जेव्हा ई सर येतात ह्या मुलांच्या जवळ, हं? ई सर म्हणजे अशी छडी असते त्यांच्याकडे. आता ई सर जवळ आले की क काय म्हणणार? की. म काय म्हणणार? मी. ल म्हणणार ली. घ म्हणणार घी. र म्हणणार री आणि ब म्हणणार बी. आता दुसरी ई लिंबूवाले सर आले तर क म्हणणार की, म म्हणणार मी, ल म्हणणार ली, घ म्हणणार घी, र म्हणणार री आणि ब म्हणणार बी. कळालं का? तर आपण सगळ्या स्वरां स्वर सरांची आणि जेवढे आपण मुळाक्षरं शिकलेली आहेत व्यंजन विद्यार्थी यांची ओळख करून घेतली आणि सरांच्या सगळ्या छड्यांची सुद्धा ओळख करून घेतली. ही छडी कोणाची सांगा बरं? ईड लिंबूवाल्या सरांची. आणि ही कोणाची छडी आहे? ई इमारतीच्या सरांची. आणि ही छडी कोणाची आहे रे? आ आवाल्या आ सरांची. हं? ठीक आहे. आता हे झालं. आता आपण काय करायचं? काहीच लिहायचं नाही, वाचन करायचं, कृतीयुक्त वाचन. तर मुलांनो, ही आहे दीर्घ वेलांटी. दीर्घ वेलांटी म्हणजे या बाजूनं हा उभी रेषा आणि वर गोल असतं. फक्त या ईचा उच्चार हा कसा होतो? दीर्घ म्हणजे निवांत होतो. जसं आता सगळ्यांनी कुणी सुद्धा काही लिहायचं नाहीये, दोन्ही हात मोकळे सोडा, माझ्यासोबत बोटाचा खेळ खेळा. की म्हणा माझ्यासोबत, खी, गी, घी, ची, छी, जी, झी, त्री, टी, ठी, डी, ढी, नी, ती, थी, दी, धी, नी, पी, फी, बी, भी, मी, ई, री, ली, वी, शी, शी, सी, ही, ळी, क्षी, ज्ञी आणि हे श्री. आता मी हे शब्द वाचते, तुम्ही सगळ्यांनी माझ्यासोबत बोट काढा. आता आपण काय करू, उजव्या हातानं मी वाचणार आहे, हे उजव्या हातानं असं बोट ठेवणार आहे आणि डाव्या हातानं अशा खुणा करणार आहे. तुम्ही सुद्धा तसंच करायचं, कारण की आपण दुसऱ्या वेलांटीला उजव्या हाताचं बोट घेतो, तसं नाही करणार. आता आपण फक्त डाव्या हाताचा वापर करणार आहोत खुणा करण्यासाठी. तुम्ही म्हणाल मॅडम आम्ही आता खुणा किती दिवस करायच्या, बोटांनाच वाचायचं का? नाही नाही, थोडे दिवस तुम्हाला एक सराव झाला ना की बाबा ह्याला नी म्हणतात, ह्याला सी म्हणतात, तुम्ही आपोआपच बोट करायचं बंद करतात. कारण की काय होतं, नंतर तुम्हाला कंटाळा येतो किती दिवस वाचावं. आणि तुम्हाला वाचायला आल्यानंतर तुम्ही आपला आपोआपच तुम्ही हे हात असं करायचं असं करायचं हे बंद करणार आहेत. त्याच्यामुळे आपण थोडे दिवसच असं वाचणार आहेत जोपर्यंत आपल्याला <clears throat> ह्या अक्षरांच्या खुणा लक्षात राहत नाहीत. ठीक आहे, तर सगळ्यांनी आपला डावा हात आहे ना, ह्या डाव्या हाताला असं हे करायचे, खुणा करायचे. चला आता वाचूयात आपण. ती, स, ना, ही, मा, झी, उ, बी, जा, ती, झा, ली, बा, ई, ब, क्षी, स, जा, ती, ल, त, शी, च, अ, ग, दी, ख, जी, ल, पी, क, आ, ली, म, नी, था, ळी, दी, ली, ज, शी, प, क्षी, सी, ता, ग, व, ती, अ, स, ली, ला, क, डी, ब, शी, त, ला, ग, ली, मी, ठ, का, ळी, नि, ळी, का, ही, वा, टी, नि, ता, क, मी, सी, मा, खी, ड, की, गी, र, नी, ची, म, नी, जी, जी ल बी टी क ली री त उ डी भा री जी त ठी क ढी ग बा जी जी व जी रा फ झी प प री टी प री टी म की ती र पी ता ई बा ट ली मा व शी क री न ला य की दी व शी प री क्षा पा नी दी वा ळी दी ली प दी प क दी व स पी श वी गी ता का ही ही रा ही ली दी स ली क ठी न पी श वी जा ही र. ठीक आहे, झालं का? आता हे बोटानं तुम्हाला थोडे दिवस वाचावं लागेल बोट करून, नंतर मग काय होईल, हळूहळू तुम्हाला वाचायला येईल. आता हे तुम्हाला लक बघितल्या बघा लक्षात आलं याला ची म्हणतात, मग तुम्ही असं करचाल का? नाही. आता याला पाहिल्यावर तुम्हाला वाटेल की हे नी आहे, मग तुम्ही असं करचाल का? नाही. मग आपल्याला हे असं किती दिवस करायचं आहे जोपर्यंत आपल्याला ह्या अक्षरांची सवय सवय होणार नाही किंवा ह्या अक्षरांचा सराव होणार नाही. मी खूप वाचन घेणार आहे, तुमचं दोन अडीच हजार शब्दांचं वाचन घेणार आहे. फक्त मी जेव्हा वाचन करत असताना तुम्हाला कृती करा म्हणेल तेव्हा तुम्ही ही कृती करायची आहेत. आणि बऱ्याच मुलांना वाटतं पहिली वेलांटी कधी द्यायची, दुसरी वेलांटी कधी द्यायची, आम्हाला तर काय कळतच नाही, कारण की दोन्ही वेलांटी आहेत, कधी ई द्यायचं कधी ई द्यायचं. त्याच्यासाठी आता थोडं आपण काय करू, फक्त वेलांटीची ओळख करून घेऊ. पहिली वेलांटी द्यायची का दुसरी वेलांटी द्यायची ही गोष्ट आता लांब राहू द्या. आता फक्त आपण काय करायचं की वेलांटीला ई आवाज येतो एवढं पाहायचं. मग थोडे दिवस झालं तुम्हाला भरपूर वाचन सराव झाला की मग मी आपल्या एक दोन महिन्यानं तुम्हाला शुद्ध लेखन किंवा शुद्ध लेखनातील चुका ह्याच्यामध्ये मी तुम्हाला पहिली वेलांटी कधी द्यायची, दुसरी वेलांटी कधी द्यायची, पहिला उकार कधी द्यायचा, दुसरा उकार कधी द्यायचा, हे सर्व शिकवणार आहे. फक्त आता आपल्याला काय करायचं आहे की वर गोल दिसलं की की म्हणायचं.
जास्त विचार करायचा नाही की पहिली वेलांटी देऊ का दुसरी वेलांटी देऊ. फक्त वर असं तुम्हाला गोल दिसलं, पालती वाटी दिसली की की ची मी असं म्हणायचं आहे. मग थोड्या दिवसांना आपल्याला भरपूर वाचन झालं की मग मी तुमच्याकडून गोष्टीचे पुस्तकंसुद्धा वाचून घेणार आहे आणि तेव्हा मी तुम्हाला पहिली वेलांटी कधी द्यायची, दुसरी वेलांटी, मात्रा, उकार सगळं शिकवणार आहे. चला आता वही पेन घ्या सगळ्यांनी. फोर लाईनची छोटी वही घ्यायची कारण की आपल्याला लिहायचं आहे आणि मोठी वही घेतली की खूप लिहावं लागतं, म्हणून छोटीच वही घेऊ आपण. चला आता ई काढायला शिकू आपल्याला. ई कसं काढायचं आहे हे बघा, ही छोटीशी रेष घ्यायची अशी आणि असं दोन वाटे शिकलोत ना आपण, अशी वाटी घ्यायची आणि त्याला अशी खाली गाठ मारायची. ई ई इमारतीचं हे बघा, नागाचं टोळा काढल्यासारखं आणि इथं गाठ मारायची ई. इंग्रजीत आपण एस काढलं होतं ना, हां तसं आहे बघा, एस काढायचं असं आणि ते एसला खाली गाठ मारायची. ई एस काढायचं आणि त्याला गाठ मारायचं. अक्षरांच्या अवयवामध्ये आपण एस काढलं होतं बघा, असं हे ई काढायचे. एस काढून उभी रेष घ्यायची, त्या उभ्या रेषेला आपण एस काढणार आहेत आणि त्याला अशी गाठ मारणार आहेत. एस ई ई तुम्ही हळूहळू लिहा, मी पण हळूहळू लिहिते. ई ई ई तुम्ही पण लिहा बरं का. ई पेन्सिलला लिहा, मी पेनानं लिहिते कारण की पेन्सिलचं तोड तुम्हाला दिसणार नाही म्हणून पेनानं लिहिते. E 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 E.
E E E E E E E. ईला ईच म्हणायचं, कारण की नंतर वाचन करत असताना आपल्याला फास्ट वाचता येतं. ई ई खूप सोपं आहे बघा. उभी रेष काढायची, यस काढायचं आणि यसला खाली गाठ मारायची. आपण गाठी पण शिकलोत बघा अक्षरांच्या अवयवामध्ये. E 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 E. आणि आज आपण कोणतं अक्षर पाहिलं होतं? घ. घ काढू आपण. घ घा घ घा घी घी. घ घा घी घी. घ घा, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी. घ घा घी घी. हे बघा दोन वाट्या आपण काढल्या होत्या ना अक्षरांच्या अवयवामध्ये, अशा वाट्या काढल्या होत्या बघा, उलटी तीन सहा, हां अशा दोन वाट्या काढल्या होत्या, बरोबर आहे का? आणि ह्याचा पाय आता वर न्यायचा, थोडासा वर न्यायचा आणि एक उभी रेष घ्यायची. ग. हे सगळं आपल्या अक्षराच्या अवयवामध्ये आपण मुद्दाम पंधरा दिवस घरचा अभ्यास घर अक्षरांचा अवयव काढलो होतो, कारण की नंतर जेव्हा लिखाण आपलं चालू होईल, मला माहीत होतं, कारण की अक्षरांच्या अवयवांचा जर भरपूर सराव असेल तर आपल्या लिखाण करायला फास्ट येतं. आता बघा काय करायचं आपल्याला, अक्षरांच्या अवयवामध्ये आपण असं काढायला शिकलो, बरोबर आहे का? याचा पाय थोडा वर न्यायचा आणि एक उभी रेष काढायची आणि याच्या बाजूला उभी एक रेष काढली. घा. वेलांटीचा पण आपण सराव घेतला होता बघा. घी घी. घ, घला काना घा, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी. घ, घा, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी. घ, घला काना घा, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी. घ, घला काना घा, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी. घ, घला काना घा, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी. घ, घला काना घा, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी. तुम्ही पेन्सिलनं लिहायचे बरं काही. जरी तुमचं लिहायचं थोडंसं राहिलेलं असलं तर काय करू आपण नंतर थोडं मी नंतर वाचन करते ना, तेव्हा तुम्ही राहिलेलं हे पूर्ण करा. आता आपलं पुढचं अक्षर काय आहे? र. र एक अर्धी वाटी काढायची, त्याला खाली तिरपी रेष मारायची आपल्याला. र, रा, री, री. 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 र, र ला काना रा, री, री. र, रा, री, री, र, रा, री, री. आता पुढचं अक्षर आपलं कोणतं आहे रे? ब. कोणतं अक्षर आहे? ब. आता इथं हे एवढं वाया घालायचं का रे? हं? आता इथं एवढं आपलं शिल्लक राहिले ना, आपण इथं लिहूया. तो वहीचे पानं वाया घालायचे नाहीत, कारण की आपल्याला आपली वही जेवढी तुम्ही नीटनीट केली चाल तेवढी आपली वही सुंदर दिसते. बरेच असं थोडंसं चुकलं की एवढं पानं कोरून सोडून देतात. ओके, तर पुढचं अक्षर आता हे आपल्याला रिकामं सोडायचं नाही, तर मी लिहिते बरं का. पुढचं आपलं अक्षर काय? ब. ब. हे बघा, अशी वाटी काढायची, उभी रेष घ्यायची आणि मध्ये एक तिरपी रेष काढायची. बा, बी, बी, ब, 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 बा, बी, बी. ठीक आहे. र, रा, री, री, ब, बा, बी, बी. हां, बघा बर, आता हे स्वर आहेत की नाही, ह्या स्वरांजवळ सॉरी ह्या व्यंजनाजवळ स्वर गेले की कसे आवाज काढतात. र, रा, री, री, र, रा, री, री, ब, बा, बी, बी. आता हे तुमचं झालेलं नाही आहे, मला माहिती आहे. तर काय करू आपण, मी शब्द वाचते बोटाच्या साह्यानं असं असं करून, मग तोपर्यंत तुम्ही हे लिहा. पण हे लिहित लिहित काय करायचं, माझ्याकडं लक्ष द्यायचं की मॅडम कसं वाचायलेत. थोडंसं आपलं आपलं असं हात करायला थोडंसं शिका, म्हणजे काय होईल, आपल्याला फास्ट वाचता येईल. तर तुम्ही हे लिहा, तुमचं मागं पडलं आहे थोडंसं, आणि मग मी काय करते तोपर्यंत वाचन घेते. ओके. काल आपण इ, घ, घा, घी, घी लिहिली होती, तरी आज आपण डबल हेच लिहिणार आहे. लिहून घेतलं कारण की थोडासा सराव होईल. एका दिवसात अक्षरं लक्षात येत नाही, राहत नाहीत, कारण की हे अक्षर खूप हट्टी आहेत तुमच्यासारखेच. तुम्हाला वाटतं हे पटकन एका दिवसात यावं, पण ते पटकन एका दिवसात येत नसतात, म्हणून आज आपण हे डबल लिहिलेलं आहे. तर चला तुम्ही हे लिहा राहिलेलं, मी हे वाचते. हे लिहित लिहित काय करायचं, तुमचं जे राहिलेलं आहे हे लिहित लिहित काय करायचं, इकडं लक्ष द्यायचं. आज आपलं दुसरं दुसरी वेलांटीचे पुढचे शब्द वाचणार आहेत आपण. हां, चला मी वाचू का, तुम्ही लिहा आणि लिहित लिहित पहा. हां, डी ग नि ट वी स बी ती मा शी वी ट खी र रा ज नि ती बी ज ग नि त पी ळ दा र नि ती नि य य म भा र ती य भा ई व ही की ट ली की स नी क डी बा जी मी ळ व ली फ ट फ जी ती दी व सा पा ळी मा रा मा री का नी क पा ळी ती स ना ही मा जी उ भी जा ती झा ली ती र आ ळी पा ळी की ती त री क स ली ही शी क व ली पा ही, ली, त, दा, इ, आ, ली, म, नी, था, ळी, दी, ली, ज, शी, प, क्षी, बी, ळ, ह, र, व, ली, सा, प, ड, ली, बा, चा, बा, ची, की, ट, ली, की, र, मिन, जी, का, ळी, नी, ळी, का, ही, वा, टी, नी, ता, क, मी, ती, स, गी, र, मी, ट, गु, ळ, गु, ळी, त, जी, वी, का, टी, च, की, ठी, न, गी, उ, डी, भा, री, जी, त, थी, क, ढी, ग, बा, जी. मुलांनो, हे सुद्धा तुमचं थोडं लिहायचं राहिले. र, रा, री, री, बब्बा, बिब्बी हे तुम्ही राहिलेलं व्हिडिओ संपल्यानंतर पूर्ण लिहा. राचा असा आपल्या पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी आपण शिकलेले आहोत. कधी द्यायची, केव्हा द्यायची हे आपण थोड्या दिवसानंतर शिकणार आहोत. फक्त एवढं लक्षात ठेवा, पालती वाटी म्हणजे की, पालती वाटी म्हणजे की. अक्षरावर जी पालती वाटी असते त्याला काय म्हणायचं? की. हम्म, ठीक आहे, ओके, ठीक आहे. उद्या भेटू मग, बाय.